नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोबीचे कुरकुरीत मंचुरियन घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी दहा मिनिटाच्या आत हे मंचुरियन बनवून तयार होतात. बाहेरून जितके कुरकुरीत तितकेच आतून सॉफ्ट, बराच वेळ कुरकुरीत राहणारे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कोबी घेतलेला आहे. कोबीला आधी मी स्वच्छ धुवून आणि दहा मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवला होता. त्यानंतर कोरडा करून घ्यायचा आहे. मंचुरियन बनवताना ताजा कोबी घ्यायचा, मऊ किंवा शिळा कोबी घेऊ नका. शिळ्या कोबीला उग्र वास असतो, त्यामुळे मंचुरियन अजिबात चांगले होत नाही आणि कुरकुरीत होत नाही, त्यामुळे टेस्टसुद्धा बिघडते. म्हणून जेव्हा आपण बाजारातनं कोबी ताजा आणतो तेव्हाच आपल्याला मंचुरियन बनवायचे आहे. आता हा रफली मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोबी न किसता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरचं जे दोन नंबरचं भांडं असतं त्यामध्ये दोन मूठ कोबी घालून ऑन ऑफ म्हणजे मिक्सर बंद चालू करत आपल्याला कोबी बारीक करून घ्यायचा आहे. जाडसर असा ठेवायचा आहे, जास्त बारीक अजिबात करू नका, नाहीतर मंचुरियन हे अजिबात क्रिस्पी होत नाही आणि ते घट्ट बसतात. जर तुम्हाला मिक्सरला कोबी बारीक करायचा नसेल तर जाड किसणीने तुम्ही कोबी किसून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचा आहे आणि मीठ आणि कोबी एकजीव करून घ्यायचा आहे आणि पाच मिनिट कोबीला साईडला ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत, कोबीला पाणी सुटलेलं आहे. काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. एक चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं बारीक कट करून घेतलेलं आणि अर्ध गाजर कट करून घेतलेला आहे, अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य कोबीमध्ये घालूया. यामध्ये जर तुमच्याकडे काही साहित्य नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. गाजर आहे ते सुद्धा ऑप्शनल आहे, पण माझ्या मुलीला मंचुरियनमध्ये गाजर आवडतं त्यामुळे मी आवर्जून घालते, तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये तुम्ही रेड चिली पावडरसुद्धा घालू शकता. पाथीचा कांदा नसल्यामुळे मी साधा कांदाच कट करून घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, काळे मिरी पावडर आणि रेड फूड कलर घातलेला आहे, चिली सॉस घालायचा आहे आणि हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फूड कलर घालायचा नसेल तर कोथिंबीरसुद्धा ऑप्शनल आहे. रेड फूड कलर आपण फक्त कलरसाठी घालणार आहोत, यामुळे टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. त्यानंतर एक कप आपण कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. त्याच कपने आपल्याला एक कप मैदा घालायचा आहे. एक मीडियम आकाराच्या कोबीसाठी एक कप मैदा आणि एक कप कॉर्नफ्लोअर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. मैदा आणि कॉर्नफ्लोअर मी एकदम घातलं, तुम्ही दोन बॅचेसमध्ये घातलं तरी चालेल. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण मंचुरियनचं पीठ भिजवताना अजिबात पाण्याचा वापर करणार नाही.
जे आपण सॉस टाकलेले आहेत आणि कोबीचं जे पाणी सुटलेलं होतं त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक ते दोन टेबलस्पून पाण्याचा वापर करू शकता जर आवश्यकता असल्यास. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे आपल्याला मंचुरियनचं पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. मंचुरियन तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. हाताला चटका बसणार नाही किंवा हातावर वाफ येणार नाही, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्व मंचुरियन आपल्याला न शेप देता तेलामध्ये सोडायचे आहेत. जसे आपण भजी बनवतो त्याच प्रकारे आपल्याला मंचुरियन तेलामध्ये सोडायचे आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला हाय फ्लेमवरच मंचुरियन तळून घ्यायचे आहे. एक मिनिट मंचुरियन व्यवस्थित सेट होऊ द्यायचे आहे. त्यानंतर एका फोर्कच्या मदतीने आपल्याला मंचुरियन पलटवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कुरकुरीत मंचुरियन हवे असतील तर मंचुरियन तळत असताना अजिबात घाई करायची नाही. मंचुरियन तेलात सोडल्यानंतर एक मिनिट त्यांना व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, म्हणजेच त्यांना एक प्रॉपर आकार येतो. त्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवर मंचुरियन व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटामध्ये मंचुरियन व्यवस्थित तळून तयार होतात. तुम्ही बघू शकता इथं आपले मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. कलर किती जबरदस्त आलेला आहे आणि मस्त क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. मंचुरियन टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ते निघून जातं. अशाच प्रकारे मी बाकीचे मंचुरियनसुद्धा तळून घेणार आहे. तुम्ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये कुरकुरीत असे मंचुरियन तयार करू शकता. इथं आपले सर्व मंचुरियन तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. दिलेल्या टिप्स फॉलो करा. मस्त रोड साईड मिळतात, त्यापेक्षा पण कुरकुरीत आणि टेस्टी कोबी मंचुरियन आपण घरीच तयार करू शकतो. चवीला अप्रतिम होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एक मंचुरियन मी तुम्हाला तोडून दाखवते. बाहेरून जितके कुरकुरीत आतून तितकेच ते सॉफ्ट बनतात. हव्या त्या सॉसबरोबर तुम्ही सर्व करा आणि मस्त गरमागरम कुरकुरीत मंचुरियनचा आस्वाद घ्या. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.